One, two, three, four.
पावसाळ्यात स्पेशली भोपळ्याची पानं भरपूर मिळतात आणि त्यावेळी ती खावीत. चवीला अप्रतिम असतात, फायबरने भरपूर, पौष्टिक. त्याची भाजी पण होते, भजी होते, वड्या होतात. त्याच्यावर अशा काटेरी शिरा असतात. देठावरचं कोवळे देठ घ्यायचे, वरचं त्याची स्किन काढून घ्यायची आणि पानांवर एक काटेरी असं एक हे असतं, तर तो अलगद असा काढून घ्यायचा. एका बाजूला असं पकडलं ना की तो काटेरी असा, त्याने काय होतं, काढला की ती सॉफ्ट होतात, नाही काढला ना तर चरचरीत होते भाजी त्या शिरांमुळे. तर अशी मोठी मोठी पानं एक स्वच्छ धुवून घेतलीत मी आणि त्या शिरा अशा मी काढून घेतल्यात. शक्य होतील तेवढ्या काढून घ्या, वरनं मधनं असं पकडलं ना की सहज त्या शिरा निघतात. तर आता आपण सगळ्या शिरा काढून घेऊया. सिंपल भाजी, याचे वेगळे वेगळे प-, प्रकार आहेत. बटाटे घालून बनवतात, चणा डाळ घालून बनवतात, प्लेन बनवतात. मी आज प्लेन बनवणार आहे. नॉर्मल आपण पालेभाजी बनवतो तशीच. कांदे, खोबरे, हिरवी मिरची, लसूण, फोडणीमध्ये जिरे. हे बघा, अशा ह्या वरच्या शिरा निघतात पानाच्या. तर सगळे एकत्र पानं करून बारीक चिरून घेऊया देठासकट. सोरकुलात बनवते भाजी मी. सोरकुलात भाजीला चव अप्रतिम लागते. कोकोनट ऑइल वापरते दोन चमचे, जिरे अर्धा चमचा फोडणीला. जिरे छान तडतडले की हिरवी मिरची, लसूण, कांदा छान ला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचे आणि त्याच्यातच मीठ पण घालायचं आहे.
आणि भाजी पाल्याची भाजी दिसते जास्त, पण शिजली की ती मग एकदम आळते. अर्धा कांदा घेतला आहे मी, मोठा कांदा होता म्हणून अर्धा घेतला आहे, तुम्ही एक घ्या आवडीनुसार. कांदा जास्त घेतला तरी चालेल. पालेभाजीला कांद्याची एक छान अप्रतिम चव असते. तीन हिरव्या मिरच्या तिखटवाल्या आणि एक कांदा लसूण बारीक चिरून. तर हे सगळं गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. भोपळ्याची भाजी माझं सोर ते सोरकुल व्हेजचं असल्यामुळे थोडं लहान आहे, तर भाजी पूर्ण अशी हे करून वर झाकण ठेवणार. एक वाफ आली की ती भाजी खाली बसणार आणि मग तिला छान ढवळून घेणार. ओलं खोबरं वापरणार आहे मी. ओलं खोबरं आवडीनुसार, मी अंदाजे एक वाटी वापरते आहे. लवकर शिजते, झटपट होते ही भाजी. एक पाच मिनिटात छानपैकी आपली भाजी तयार आहे. चपाती भाकरीबरोबर, दाल राईसबरोबर खाण्यासाठी भोपळ्याच्या पानांची पौष्टिक भाजी.